Rahaupdatenews. Chalisgaon येथे अजित पवार गटाचा फटाके फोडून आनंदोत्सव साजरा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्यानंतर अजित पवार यांच्या गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी चाळीसगावमध्ये जल्लोष साजरा केला. अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाले. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचे जल्लोष करत स्वागत करण्यात आले. फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. सुरुवाती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. एकच पर्व अजित पर्व, अजितदादा तुम आगे बढो अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस कुशल देशमुख, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब पाटील, उपाध्यक्ष राहुल सोनवणे, सामाजिक न्याय विभागाचे किशोर सोनवणे, शांताराम निकम, खुशाल मोरे, युवक शहराध्यक्ष अर्जुन राजपूत, मंगेश साबळे, अनिकेत चव्हाण, हेमंत जाट, स्वप्नील कोतकर, दीपक शिंदे, बापू आंबले, ऋषिकेश आंबले आदी पदाधिकारी उपस्थित होते. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.